काळ्या आईची माया या कविता संग्रहाचा निर्मिती झालेली असताना ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केल्या त्या त्या शेतकऱ्यांना मी त्रिवार त्रिवार अभिवादन करते आणि केलेलं आहे. ज्यांनी मला ह्या कविता प्रकाशित करण्यासाठी प्रेरणा दिली, सद्विवेक बुद्धी दिली, त्या निसर्गाचे मी आभार मानते. ज्यांनी माझ्या कविता आवर्जून वाचल्या आणि सकारात्मक मला अशा प्रतिक्रिया दिल्या ते माझे धम्मगुरू पूजनीय भदंत खेमधम्मोजी महाथेरो, माजी प्राचार्य, भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्था मुळावा यांचेही मी या ठिकाणी आभार मानते, त्यांना त्रिवार वंदन करते. ज्या माता पित्यांनी ज्या माता पित्यांनी मला घडविले, सुसंस्काराचं खतपाणी देऊन मला वाढवले, त्या जन्मदात्या जनक जननीची मी ऋणी आहे. माझं माहेर धामणगाव गोतमारे, तालुका संग्रामपूर या गावात मी ज्या लोकांच्या सहवासात वाढली त्या गावातील पर्यावरणाने मला प्रेम दिलं, जिव्हाळा, माणुसकी, मानवतावाद शिकवला आणि माझे सुंदर व्यक्तिमत्व घडविण्यास अप्रत्यक्षपणे भर घातली. त्या गावातील सर्व गावकऱ्यांची, स्त्री पुरुषांची, माझ्या आया बहिणींची, बंधू भगिनींची, सगळे नात्यामध्ये जे काही लागत असतील त्या थोरा मोठ्यांची, सान बालकांची मी ऋणी आहे. माझे समविचारी सहकारी आदरणीय शरदभाऊ वसतकार, डॉक्टर प्राध्यापक अशोक इंगळे, श्री दागो Kale sir, doctor Pradeep Aglave sir, Ganesh Bhau Choukshe, doctor Dhanraj Dahat, Pradeep Gite, Motiram Katare, Rajesh Bahe यांच्या मी ऋणातून मला यांच्या ऋणातून मुक्त होता येणार नाही. ॲडव्होकेट पूजा दामोदर, आशिष दामोदर, प्रशिक दामोदर, अश्विनी दामोदर आणि श्वेता दामोदर, परिस्थिती, वेळ, एकाग्रता, संकल्प, सातत्य, अप्रमाद या सर्वांचे सुद्धा मी मला सहकार्य लाभले. मला यशस्वी करण्यासाठी मला माझ्या प्रेमळ स्वभावाने, माणुसकीने, शुद्धाचरणाने, आत्मविश्वासाने मला स्नेहांकित केले. आपुलकीने ज्यांनी मला स यांनी मला साथ दिली आणि म्हणूनच काळ्या आईची माया जन्माला आली. म्हणूनच काळ्या आईची जन माया ही जन्माला आली. माझं हे पुस्तक काळ्या आईची माया वाचा आणि कविता आवडल्या तर त्याच्या प्रतिक्रिया द्या. नमस्कार. जय हिंद, जय भारत.